रोमन संख्या. रोमन संख्या लिहिण्यासाठी काही आपल्याला नियम पाळायला लागतात. त्याच्यामधील आज आपण काय करूया, एक पहिला प्रथम नियम बघूया, जे आपल्याला प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये उपयोगी असे आहे. तर पहिला नियम काय? तर IXC या संख्या चिन्हाचा वापर सलग जास्तीत जास्त आपण 3 वेळा करू शकतो. चौथ्यांदा ते संख्या चिन्ह वापरू शकत नाही. तर याचं प्रथम उदाहरण बघायचं म्हटलं तर आपण एक लिहिताना काय लिहितो रोमन संख्यामध्ये? आय. हा, चालतंय. दोन लिहिताना हा, डबल I.
Double I.
हा, नंतर तीन लिहिताना 1, 2, 3 झालं.
Triple I.
त्याच्यानंतर आपण चार लिहिताना चार वेळा आय लिहू शकतोय का रे? नाही. तर त्याचं त्यांनी पुस्तकामध्ये आपल्या अंकल्पीमध्ये काय सांगितलंय? I V. आता व्ही म्हणजे काय? पाच. पाचातून एक वजा केल्यानंतर येणार उत्तर हे काय? चार. म्हणजे I V, पाचातून एक वजा करायचं. याच्यानंतर एक्स. एक्स म्हणजे किती रे?
10.
ट्रिपल एक्स म्हणजे
20.
20. डबल, सॉरी, डबल एक्स म्हणजे 20. नंतर ट्रिपल एक्स म्हणजे
30.
ट्रिपल एक्स म्हणजे 30. पण 40 लिहिताना आपण चार वेळेला एक्स लिहिणार आहे का रे?
नाही.
बोला, 40 लिहिताना आपण चार वेळेला एक्स लिहिणार आहे का?
नाही.
नाही. तर 40 लिहिताना आपण कशा पद्धतीने लिहिणार आहे? तर 40 लिहिताना एक्स आणि एल. एल म्हणजे काय? 50. एल म्हणजे किती?
50.
50 मधून 10 वजा केले की 40. या पद्धतीने आपण आता सी. सी म्हणजे किती रे?
100.
100. आता 200 लिहिण्यासाठी किती लिहायचं सांगा आपण?
Double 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 C.
Double C, दोन वेळेला सी.
डबल.
चला, आता 300 लिहिण्यासाठी?
Triple C.
300 लिहिण्यासाठी?
Triple C.
300 लिहिण्यासाठी ट्रिपल सी. एक, दोन, तीन. पण आता 400 लिहिण्यासाठी आपण चार वेळा सी वापरायचं काय?
नाही.
तर त्याच्याऐवजी आपण काय वापरायचं? डी. डी म्हणजे काय पहिल्यांदा? डी म्हणजे 500. 500. मग CD म्हणजे 500तून 100 वजा केल्यानंतर 400 येतात. बघा, कोण पहिला नियम आहे IXC या संख्येचा जास्तीत जास्त वापर तीन वेळा. बघा, 1, 2, 3 मध्ये तीन वेळा केलाय. 10, 20, 30, 40ला बदललेला आहे. 100, 200, 300 मध्ये ट्रिपल सी पर्यंत आलेला आहे आणि 400 मध्ये CD आलेला आहे. समजलं? हा नियम लिहून घ्या.